मग काय काय शिकवलं मॅडम? काय शिकवलं? एक दोन ते खायला भेटलं होतं काही? काय भेटलं खायला? वाडा भात. बरे बरे, चांगलं शिकवलं.
बसले का? लोकायचेच ना आता सांभाळा.
काय?
आता हे काय घेऊन बसले लोकायचे?
अरे आपलंच आहे ते.
आपल्याच पाहिजे.
बस त्या बस.
मला माहित नाही का ते गणपतरावचे राहते म्हणून.
मग मला तर काय आपलं मग कोणी सांभाळा पाहिजे ना.
अहो आपल्याला कधी होती?
वरती ना एवढं काय.
हा आणि ते काय म्हणतात आपल्याला दवाखान्यात जायचं होतं ना.
कवर दवाखाने करते आता, दवाखाने करू सुया मारून मारून ना माहिती तिकडे पर वल पडले, पर एवढे एवढे इंच वल पडले.
आम्ही आवरून बसले, मी म्हणलं तुम्ही येऊ राहिले मग जाऊ आपण.
काय नाही दवाखाना काय फरक पडत नाही.
आणि मग काय करायचं आता?
मी काय तो काय नाही होती तुला एवढी काय काय.
आता ना वय पहा तुमचं किती झालं का पोरं होतील?
मी काय म्हणतो आपल्या विषय होतो नाही का गणपतराव, तो किती म्हातारा आहे,
हा हा
त्याला म्हातारा पोर झाली.
पोरं होऊन नाती झाल्या
अम्मा ती त्याची नाते गणपतरावची नाते
आणि आपल्याला अजून पोरं बी नाही.
वतीने वती नाही ठेव.
माहित कोणतीच हाऊस नाही होत बाई.
मग हाऊस तुम्ही.
मग काय पोरं नाही सोरं नाही, नुसतं काम करायचं येड्या लोकांवानी.
अरे अरे वतीन ना का काय तुला काय
तुमच्या भरशाने ना काहीच खरं नाही.
काय
तुम्ही नुसते देवधरम करीत नाही, दवाखाना करीत नाही, फक्त बसा ते वतीन वतीन ते काय वरून पडणार आहे का?
मी काय म्हणतो देव पोर देत नाही, डॉक्टर पोर देत नाही, पोरी आपण तयार करत राहतो.
मग मग तुम्हाला काय झालं, काय रोग आला तुम्हाला?
मला मला नाही वतीन ना तू काय.
मग कवा
पण मी काय जाऊन मरते त्या गणपतराव म्हातारपणामध्ये पोर झाले.
मग तुम्ही पहा ना विचारून.
अरे त्या तर मला शेती करते खाली त्या टोर नाही का मग त्याच्या मारामारी झालं
हा मग तो काय सांगा तुम्हाला.
आपल्यावर ट्रॅक्टर घातलं तर त्याचं नाही का हाणलं होतं ते, त्याच्या डोक्यामध्ये रूम टाकलं होतं तेव्हा पण आपला वाद नाही का होईल.
हा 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 हा. तुम्हाला तर काहीच कळत नाही, कोणा संग भांडणं करावं कोणा संग नाही करावं.
मग आता काय ते सल्ल्या पोरं काढायचं तुला
आता त्याला कसं काय विचारायचं मग? अहो त्याच्या सल्ल्या नाही, पण म्हातार माणूस आहे, वयस्कर आहे, त्याला पाच सहा पोर आहे, अनुभव केवढा आहे, मग लय मोठा अनुभव आहे ना.
ना तोंड झाले त्याला आपल्या बरोबर लग्न होईल.
आता त्याची बायको नेमकी घरी नाही ना, तिला विचारलं असतं मी.
त्याला जाऊन विचार ना तू. म्हणा काऊ म्हणा म्हणा काऊ म्हणा गणपत म्हणून म्हातारपणा कसं काय झाले म्हणा पोरं, म्हणा आम्ही नाव तर ना आम्हाला पोरं व्हायना.
हे असं माणसाला विचारायला कसं वाटन ते?
त्याला सांग मन याला पाठवले कोणी बाबूराव ना.
काय मानावर तुम्हाला आज सांगू?
हा म्हणा पाठवले म्हणा बाबूराव ना, म्हणा आम्हाला पोरं पाहिजे तुला सांग.
हा हा बर, तर ते सांगन का नीट?
हा अरे सांग नाही तर नाही सांगितलं करू काय तरी आपण उलटा पालटा.
बाई तो आज आहे का घरी?
घरी आहे बाबा? आहे म्हणते.
हाय मग तू हा जाय.
जाऊ का मग? हा, पण ते म्हातारी नीट सांगितलं पाहिजे बाई.
हा सांगायला जाय का तू तू आहे ना.
आता तुम्ही माणसासारखा माणूस कुशाल घरात बसत येईल, मला पाठवते.
अरे मास म्हणजे कसं तो मला म्हणे म्हणजे खरे तुला पोर होते मग तू काय काय तू काय मास खात नाही का म्हणे. आता परत मला खाली पार मी मग मांस खाते मग.
हा, अपमान होईल है ना?
बरं आपण झालं मग तुम्हाला सणू आहे का?
नाही नाही, बरं मी जाते मग.
बरं तो एका डांबरा का शब्द बोला मी की तिकडे औषध बाटली म्हणजे काय होईल?
नाही नाही, असं नको, मग पोरं कसे होते ना आपल्याला.
हा, मग तू तपास घेते म्हणा तुम्हाला मात्र पण पोरं काय झालं तिची आयडिया आम्हाला दे म्हणा.
हा, मी जाते मग. हा हा, चालेल, मी जाते म्हातारे. जाऊ का मग?
हा जायचं.
यांना म्हणले होते तुम्ही जाते गणपतरावकडं. गणपतराव आहे का नाही काय माहित घरी. आहे का घरी? ऐकायला येत नाही काय पण. हा बाबा, बाबा,
हं.
अहो मी कवाची बोलू राहिले तुम्हाला,
हा?
कवाची बोलत होते,
माताय बोलायचं ना मग.
तुमचं लक्षच नाही माझ्यावर.
आता माझं काम चालू होतं. हा, खुर्ची घ्यायची.
हा ना, काय घ्यायची?
खुर्ची खुर्ची.
हा हा
हा, असं तिकडे नाही, अशी अशी. हा, बस बस. अशी नाही, अशी.
हा, काय चालू आहे?
चाललंय आपलं काहीतरी टाइमपास.
आणि
एक गायत्री मंत्र.
हा का या नाही घरी मावशी?
हा. नाही, मळ्यात गेली.
नाही, मला त्यांच्याकडेच काम होतं, पण मग ते नाही वाटत.
त्यांच्याकडं?
हा, आता तुमच्याकडं आहे, पण मग तुम्हाला कसं विचारा ते कळलं ना मला.
का बरं? का?
विचारू का मग?
मी काय म्हणतो, जर आपलं पोट दुखतं किंवा शरीराला काहीतरी व्याधी आहे, तिथं लेडीजच डॉक्टर पाहिजे अशातला भाग नाही.
हा, नाही नाही, कोणता असतात चालतं आहे का नाही तेवढं काम.
हा, मी
मग काय?
तुमचं काम मी करू.
हो, तसं नाही काम म्हणजे मी का तुम्हाला पैसे मागायला आले का काय मागायला आले?
हा, मग
तुमचा अनुभव विचारायला आले मी.
हा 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 हा.
तुमचं काय वय आता?
माझं 76 संपत आलंय आता. मग त्याला एक कारण झालं.
76 वर्ष. काय?
ती एक गोळी आहे आमच्याकडं आणि आम्ही आणीत असतो.
हा, कायची गोळी?
पावर.
पावरची?
हो, ती गोळी अशी आहे का ती गोळी घेतल्यावर संततीला ट्रबलच येत नाही.
हा बाबा, तुमचं एवढं वय झालं, तुमचं लग्न किती लेट झालं, तर तुम्हाला एवढं पोरं झालं.
त्या गोळीमुळेच ना.
मग गोळी मिळून झाले ते?
हो हो.
आम्हाला तर आमची पाहा ना, आम्ही किती नवतर नाही अजून तरी आम्हाला पोर नाही सोर नाही.
मग तुम्हाला त्या गोळ्याच माहित नाही ना, नाही का?
मानावरा ना कुठे जातच नाही बाहेर, घरातच तोंड लपितो.
का बरं बेत आहे का?
बेत नाही, पण त्याला याच्यातलं काही माहितीच नाही.
बर, आपली इच्छा काय आहे?
हा, इच्छा काय पोरं व्हावं दोन चार पटकन.
बाई दोन चार पोरं एक पटकन नाही होती, पण कमीत कमी 3 वर्षांना एक एक.
मग हा हा, नाही तसे का होईना पण झाले पाहिजे ना.
हा होतील ना.
आता मी तर गंज दरवर्षी वाट पाहते, पण एका वर्षी होईना.
हो, पण तुमच्याकडे गोळ्या नाही, त्याचे नियम धर्म नाही.
हा,
हा,
त्याच्यात नियम राहते का?
नियम म्हणजे काय, गोळी घेतली का व्यवस्थित आपल्या परपंचाची वाट पाहणं.
हा हा का? मग ते गोळी कुठे भेटत?
गोळी गोळी माझ्याकडे असेल पण बघावं लागेल.
अहो मग तर लय भारी काम आहे तुमच्याकडे जर असेल तर.
पण त्या गोळीचा वापर व्यवस्थित केला पाहिजे.
नवऱ्याला द्यायची ना?
हा
हा मग देईन ना. मग मला काय त्याला काही खाऊ घाल, मी जर खाय म्हणलं ना बरोबर खातो.
हा, कारण ही गोळी घेतली फक्त दूध घ्यायचं एक ग्लास, त्याच्यानंतर का बाबूराव ताईट.
हा हा हा, अरे बापरे, एवढी पावर आहे का?
पावर म्हणजे पुन्हा घामच आला पाहिजे.
हो मग, अहो, मग करा ना, तुम्हाला लागेल तेवढे पैसे देईन मी, 100 नाही 200 घ्या.
अरे बाबा, मलाच पैसे कुठं खर्च नाही याची अकल राही ना. मी कोणाला दारू पाहिजे तो, कारण पैसेच आहे आपल्याकडे काय, आणि ते पैसे ठेवून काय करायचे.
हा हा, ते आहे. नाही नाही, गोळीचे.
मला गोळीचा फक्त आशीर्वाद पाहिजे.
हा ना.
हा,
अहो आम्हाला जर पोरगा झाला ना तुमच्याकडे पाय पाडायला आणीन मी पटकन.
अरे बाबा, त्या पोराला नाही आणायचं पाय पडा, तुम्ही पाय पडायला यायचं.
बर बर, आम्ही येऊ, पण मग माझं तेवढं काम करा ना.
बर, आता गोळी शिल्लक आहे का नाही पाहतो
लय भारी काम होईल, लय देवच पावन मला तर. हाय का नाही काय माहिती बोल.
बाबा, शिल्लक आहे का नाही पाहावं लागत ती.
अहो पाव नाही मग मला आणून तरी द्या तुम्ही, नसन तर.
मला शोध करावा लागेल बाबा.
एवढी काय क्वांटिटी ठेवली तुम्ही?
बाबा साधी गोळी नाही ती.
मग
हो, तिचा नुसता लेबल जरी खोलला ना, सामलीवाले माणसं डुलाया लागत आणि वाट पाहत्या.
हा कायची?
हा बाईची.
हा,
हो, मग ते काय अशा कुठे ठेवायच्या गोळ्या आहे का बाबा?
याच्यात माचीस मध्ये कोणी गोळी ठेवतं का?
अरे बाबा, माचीस मध्ये नाहीये ती, असते कुठं तरी बर का.
हाय का नाही
हाय हाय हाय, या एकाच्या खिशात ठेवलेली.
बाबा, तुमच्या ध्यानात नाही राहत तरी गोळ्या खाता तुम्ही. वय किती झालं तुमचं?
बाई, वय किती जरी झालं ना, पण ही एक परोपकारी गोष्ट आहे.
हा हा
ही परोपकार करणारी वस्तू आहे ना, ती इतकी जीव लावून ठेवायला लागती आणि गरजू माणसाला द्यावा लागती.
हा, बरं द्या ना मग आता.
थांबा, अजून तिचे नियम धर्म एवढं उतळ होऊन चालत नाही बाबा.
अहो मला असं झालं कधी पोरग होईना कधी नाही.
हा, होईल होईल होईल. फक्त तुम्ही संसारात, आम्ही देण्या घेण्यात, परमेश्वर एकदा वर हात केला ना देवाना, टाइमच लागणार नाही.
हा
फक्त ही लगेच हात नाही करायचा बाबा.
अहो मला द्या पटकन, मानावर घरी आहे, गोळी देऊन टाकी ती एकदाची.
आता दिवसा नाही, 7च्या नंतर द्यायची.
आणि मग कधी? म्हणजे रात्री द्यायची का?
आणि दिवसा खाल्लं काय होईल?
दिवसाना थोडी एक तकलीफ होत असती.
हा का?
का तिचा पावर लोक पाहतील.
हा हा बरोबर आहे.
हो. घेतली ना ही गोळी गेल्या गेल्या देऊन टाकायची.
हा हा
बाबूराव ताईट लगेच, पुन्हा टेन्शनच घ्यायचं नाही.
हा का? बरं बरं, तुमचे लय उपकार झाले बरं का.
हा आणि होणार आणि आम्ही परोपकारीच आहे.
बरं बरं, येऊ का मग मी?
लगेच यायचं.
मग काम होईल ना?
बिंदास.
बरं बरं, येते मग.
हो.
बसले का तुम्ही परत?
बस ना मग आता काय
तुमच्या अशा हालचालच नाही जीवाची.
हाल चालेल ना आता माहिती फार टोंगळे जाम झाले.
आता काहीच नाही होणार तुम्हाला, तुम्ही असं मोकळे असाल मोकळे.
<laughs> का ना मला का कुठं गणपतराव का?
काय ना म्हणजे मी कुठे गेले तुम्हाला माहिती ना? ते म्हाताऱ्याकडे नव्हते गेले का? हा.
ते काय सांगितलं काय सांगितलं काय
हो, लय भारी प्लॅन आहे त्यांच्याकडं. तुम्हाला माहिती केवढे पोरं काय ना झाले?
का ना
ते म्हातारं पावरची गोळी खात,
काय म्हणते म्हातार या वयात
पावरची गोळी. हा अजून बी मग आता सुद्धा ते म्हणे, मी रात्री गोळी खाल्ली तर माझी बायको माहेराला निघून गेली म्हणे.
घाबरले म्हणून देवर गुळी तुला 60 60 4-5 पोरं करून टाकीन मी.
हा हे पहा ना, मी गोळी आणली. हा
4-5 पोरं एकटी
आता नाही घ्यायची ते म्हणे रात्री द्या म्हणे.
मग नाही नाही आता मला मूड आलाय.
अहो दूध घ्यावं लागन.
हा?
दूध
ते नाही दूध आता मला ना
गरज दूध दूध पिऊन घ्या गिलासभर.
नाही दूध नको.
मग अहो पोरा म्हणजे ते म्हणे लगेच वर्षाला पोरग, वर्षाला पोरग म्हणे, एका गोळीतच वर्षाला पोरग.
पोर होता गोळी घ्यायला काय अडचण आहे? हं? अरे वर चालले 6 महिने झाले तरी चालेल आपल्याला.
6 महिन्याला कसं होईल?
आपला पोर महत्वाची.
हा खरे. हा पण मग आता ती म्हणे बाबराव लगेच ताटच, बाबराव ताटच होईल म्हणे गोळी खाल्ल्या खाल्ल्या.
हं? हा का?
हा मग काय झालं तुम्हाला? हा सर चालू झालं का ना? अहो चला घरात, चला चला चला, इथं नको घरात. बरोबर आहे, गोळीचा पावर आहे बरं का.
बकुळे हा?
हा
तू माझी चाल पहिली फाटा फाटा.
अहो येते ना,
नाही तू माझी चाल पहिली फाटा फाटा.
चला चला पटकन चला. हा बरं, गोळीचा असर झाला का नाही?
मग
मी म्हणत होते तुम्हाला का तुम्ही ना गोळी खाल्ली का तुम्ही आता कामातच येणार आहे, नाही तर तुमचं असं झालं होतं तुम्हाला किती भारी वाटायला. बा बरं काय असं काय झालं? हा झोपत आहे का थोडं? अहो गोळीचा असर चालू झाला तुम्हाला. पाहा ना कसं ते म्हणलंच होतं बाबराव ताट होईना आता. काय झालं? हा हो हो काय असं काय? अहो उठा ना, हो ये उठा ना. अहो आपण गोळी खाल्ली तुम्ही, आपल्याला काय करायचं? तुम्ही काय करायला असं? ये बाय. अहो हे काय होणार आहे तुम्ही? तुम्हाला जमा का काय?
बाई, काय झालं बाई या माणसाला असं गोळीमुळे झालं काय आहे? हाय? बाई ग, करायचं काय आणि झालं काय? मला वाटलं गोळीचं चांगला असर होऊ राहिले. हे काय झालं तुम्हाला? तुम्ही तर टाईट झाले. अहो गोळीचा असर काही होतो का नाही? हे काय आहे? आता काय करायचं बाई? त्या म्हाताऱ्यानं पावरची गोळी दिली का मी बाबाला ताट व्हायची गोळी दिली काही कळा ना. आणि मला म्हणे बाबरा ताट होईल म्हणे, इथं माझा नवरा ताट होऊन पडला अख्खा. हा अहो जमत का नाही काही? हा काय तमाशा झाला बाई. हो म्हणे का बाबराव ताट होईल, बाबराव तर ताट झालाच नाही, पण हाच बाबराव इकडं वाकडा तिकडं होऊन पडला. म्हणजे काय करा आता? मला त्या म्हाताऱ्याकडे जावं लागलं. जमत का नाही तुम्हाला? पडा तुम्ही, मी येते त्या बाबाकडे जाऊन. साऱ्या आयुष्याचं वाटोळं झालं मग आता. त्या म्हाताऱ्याकडे जावं लागलं. हे काय आहे म्हातारं काय नाही म्हणे गं, गोळी देतो ना. बाबा, अ बाबा, बाबा कुठे गेले गड्या?
हा.
इकडं बसले बाबा इकडं.
इकडे बसले बाबा. रामकृष्ण हरी. कस काय, मजेत ना?
काय रामकृष्ण हरी बाबा, काय नाही. तुम्ही काय बोलले होते मला?
हा.
हा योच का तुमचा अनुभव असा?
म्हणजे काय त्यात चुकलं झालं काय नेमकं?
अहो काय झालं माहितीये का, मी तुमच्याकडून गेले, गोळी दिली, पावर तर आला, आणि नेमकं आम्ही घरात गेलो आणि ते टाईट होऊन गेले हो.
हम्म. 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 हा. काय ते?
अहो माझा नवरा अख्खा टाईट झाला, वाकानच कुठं.
आणि बाबूराव?
बाबराव कायचं काय, काहीच नाही.
नाही. अरे माझ्या गोळी देण्यात फरक. हा, मला पाहू दे गोळी.
काय झालं?
त्याला 50 पावरची गोळी द्यायची होती का 250 पावरची दिली का ना?
250 पावर तुम्ही काय जेव घेता का मग? हा.
भरोसाही नाही आता. बाबूराव जर ताईट जर एकदा हात बा.
अहो त्यांना असं खाली पडला का ते खाली, वर केलं का वर, ताट ना ताटच ना.
बाबा.
काय व्हायचं तर अलगच राहिलं.
आता ते ना एखाद्या वेळेस.
तुम्ही चला, चला तुम्ही माझ्या संग.
आता आता मी येऊन काय करणार?
तुम्ही माझ्या घरी चला पण तुम्ही दाखवते मी गोळीचं कसं बरं.
अरे ते- अरे
ते का माझ्या नवऱ्याला जर काही करता काय झालं ना तर मला काही खरं नाही बरं का.
अरे बाबा, पण मग मी काय करणार?
तुम्ही काय माहित बाई काय केलं आणि काय नाही. मला वाटलं म्हाताऱ्याला चांगला अनुभव आहे.
नाही नाही, फरक कुठं झाला माझ्याकडून?
हा.
का 50 पावरची द्यायची तर ती चुकून 250 पावरची गोळी झाली.
आता उठन का माझा नवरा कधी? काय आयुष्यातून उठन?
बाबा, 250 पावर एकाकी जर दिली ना, शक्यता कमी उठायची.
हा. या या. अहो पाहा माझ्या नवऱ्याला काय झालं. हे बा असं टाईट होऊन पडलाय. हा कसं करायचं मी आता?
अहो ताईट झालं लाकडावानी. हो बाबा आले बाबा. ऐका असं उरलं.
तो बाबूराव टाईट व्हायला पाहिजे. हे काय बोलतात बाबूराव टाईट झाला?
तो बाबूराव तर ताईट व्हायचं नावच नाही, पण हाच बाबूराव ताईट झाला ना.
यो बाबू.
घ्या घ्या असे.
आता आता बघा, माझ्याकडे या 250 पावरच्या गोळीला तर काही इलाज नाहीये.
हाय का?
पण
हो हे असं काय उरालंय? आधी तर चांगलं होतं, आता तर लयच बेकार झालं.
नाही, त्या गोळीची ख्यातीच त्या मापे.
तुम्हाला म्हणलं होते ना बाबा, काहीतरी चांगला अनुभव द्या आम्हाला.
आता माझ्याकडून, आता मी म्हातारा माणूस, ती चुकली गोळी. हा, 50 पावरची द्यायची तर 250 म्हणजे 200 पावर जास्त झाले.
आता काय करायचं, दवाखान्यात न्यावं लागेल का आता?
आता दवाखान्यात नेलं ना तर मग ते सांगावं तर पांगत.
हं.
आता जे व्हायचं ते होईल.
हं.
आता काहीच करू नका. उजारला तर उजारला, नाही तर गुजारला.
हो म्हणजे असंच पडून राहील का ते?
नाही नाही, एखाद्या वेळेस मरून नाही जाईल, तसं काय नाही. गोळीच त्या माती. हा.
बाबा तुम्हाला काही शोभ होता का?
मग
हा म्हणजे तुम्हाला पाच सहा पोरं झाले आणि मला एक पोराचं मी तुमच्याकडून अनुभव घ्यायला आले, तुम्ही असं करून तुला मानावऱ्याचं. हा
बरं, मी काहीतरी देवाची प्रार्थना करतो, तोवर काहीतरी करा तुम्ही. आणि मला हे पाहत नाही बाबा. पण
जा तुम्ही, माझं गाडी करते, मानावऱ्याला दवाखान्यात नेते.
दवाखान्यात न्या, नाही तर मग कत्तलखान्यात न्या, पण काहीतरी करा. माझ्याकडे पुन्हा लफडं आणू नका बरं का.
हा म्हातारे बाई, ये बाई निघून बाई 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 का हो? बाई, तुम्ही तर बोला ना आणि चाला ना आता तर. हा हा दवाखान्यात चालते का? याचं बी काय खरं दिसा. मलाच काही काम नव्हतं, मलाच नाही पोरायची हाऊस. मी नाद धरला, बरं माणूस मग काम करत होतो, उठत बसत होतं, याच होऊन बसलं. मी गाडी आणते आता, गाडी बोलून पाहते कोणाच तरी, दवाखान्यात नेते. हा उठा ना बाई, मला लईच नाद होता ग बाई पोराचं, पण पोरं आज ना उद्या कधीतरी झालेच असते ना. मीच काय त्या पोराचे लालची पडले काय माहिती. ते पोरं तर राहिले बाजूला, पण हाच बाबराव ताईट झाला मामाला. अहो उठा ना, तुम्हाला काही जमत का नाही? मी आणू का गाडी, आणू का? दवाखान्यात जाऊ आपण. पडा तुम्ही इथं, मी येते गाडी घेऊन. काय झालं बाई हे?